अडीच माशाच्या शेंगांची भाजी करूया. ही पहिल्यांदा असं निवडून घ्यायची, मागची पुढची देठ काढून. हे हे बघा असं चार भाग होतात एका शेंगाच. चुलीवर करायची आहे भाजी बरं का. एक घेतो निवडून करायची. आता आपण अडीच माशाची मगाशी शेंगा निवडलेल्या दाखवल्यातच, ती भाजी करूया. हे शेंगदाणे भाजून घेतलेत, त्यात आता चेचणार आहे मी भाजीत घालायला. आणि ह्या शेंगा नाही ह्यात भाजून घेतो बघा आता तव्यात. बिडाचाच तवा ठेवलाय काळा. पावसामुळे थंडी लय आहे म्हणून चूलच पेटवली आहे, चुलीवरच सगळं जेवणाच चालू आहे. हे आता ह्यात भाजते तर हे चेचणार आहे. चेचून झालं तर शेंग बी भाजते. एवढी एकच भाजी करायची चांगली सुकी. वरण आणि ते केलंय. रुद्र अभ्यास झाला नव्ह का?
आता तेल टाकलं, कांदा टाकला त्यात, परत जरा मीठ टाकतो आणि ह्या भाजून घेतलेल्या शेंगा टाकतो त्यात. हळद जरा टाकणार आहे आणि चटणी टाकतो चमचाभर. वैलावर गरम पाणी केले तेच वतणार आहे वाटायला लगेच. आणि हे शेंगदाणा बारीक केलेलं निम्मा टाकतो, निम्मा ठेवूया. झाली भाजी आता. आता शिजते लगेच, ताजी असल्यामुळं. ही झाली बघा भाजी. मस्तपैकी झाली भाजी.